मस्त मऊसूत चमचमीत डाळ खिचडी आणि त्यावर तुपाचा तडका. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम डाळ खिचडी सोबत पापड आणि तळलेली सांडगी मिरची, आई गं किती भारी ना. आणि ही खिचडी बघा मस्त दिसते ना, एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी. आणि हो, ही फक्त चमचमीत नाही बरं का, अगदी साधी आणि हलकी फुलकी खिचडी हवी असेल तर तशीही आपण करू शकतो बरं. व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. रेसिपी सोपी आहे, चला करूया चमचमीत मऊसूत डाळ खिचडी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशी मस्त चमचमीत डाळ खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. थंडी आली की भाज्यासुद्धा येतात आणि मग कधी आपण असं छान भरपूर भाज्या असलेले पौष्टिक पदार्थ करतो तर कधी चमचमीत खावंसं वाटतं. तर आजची ही डाळ खिचडी आहे ना, तुम्हाला अगदी कधी पोट खराब आहे, हलकं फुलकं खायचं आहे तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा थोडंसं चमचमीत करायचं आहे तरीसुद्धा करता येते. अगदी सगळी दोन्ही प्रकारच्या खिचडी आपण आज आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतला एक कप तांदूळ. तुम्ही घरामध्ये जो रोज वापरता त्यातला कोणताही तांदूळ घ्या. एक कप तांदूळ, त्यासाठी इथं मी अर्धी वाटी किंवा अर्धा कप मसूरची डाळ, अर्धा कप हिरवी मूग डाळ, अर्धा कप पिवळी मूग डाळ घेतलेली आहे. किंवा तुम्ही डाळींचं प्रमाण कमी जास्त किंवा एखादी डाळ स्किप केली, वाढून घेतली तरी पण चालणार आहे. यामध्ये आपण भाज्या घालतोय. अर्धा कप मटार, साधारण एक टोमॅटो मोठा कापून घेतलाय, एक बटाटा साल काढून मोठ्या फोडी करून घेतलाय, दोन गाजर घेतलेत त्याच्या अशा जाड चकत्या करून घेतलेल्या आहेत, थोडीशी हळद लागेल अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. आता मी हा साडेतीन लिटरचा कुकर घेतलाय. यामध्ये आपण पहिल्यांदा डाळ आणि तांदूळ काढून घेऊयात. तांदूळ, मसूरची डाळ, सालाची हिरवी मूग डाळ आणि पिवळी मूग डाळ. आता पहिल्यांदा हे डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तर तांदूळ आपण डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर आपण एकूण एक कप तांदूळ आणि दीड कप एकूण डाळी घेतलेल्या आहेत, म्हणजे एकूण अडीच कप झालं. तर त्याच्या दुपटीने तर साधारण एक पाच कप पाणी घालूयात किंवा एक चार कप पाणी घालू, म्हणजे काय होईल कुकरमधून सगळं उतू जाणार नाही. त्याचसोबत यामध्ये या सगळ्या भाज्या घालायच्यात. बटाटा, तुम्हाला इथं भाज्या घालताना सुद्धा अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तरी पण चालेल. गाजर घातलं, मटार घातलाय. हा फ्रोझन मटार आहे कारण आत्ता अजून तरी हा व्हिडिओ थंडीच्या आधी शूट होतो त्यामुळे मटार मात्र ताजा मिळाला नाही मला. तुम्ही थंडीत करणार असाल, ताजा मटार असेल तर जरूर घ्या. टोमॅटोच्या मोठ्या फोडी घातल्या, अर्धा चमचा हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ.
याला मिक्स करून घेतलं आहे. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या करू. आपल्याला याला मऊ शिजवायचं आहे, त्यामुळे याला थोड्याशा शिट्ट्या जास्त करायच्या. तर काय करू शकतो आपण, एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि गॅस कमी करून दोन शिट्ट्या करायच्या. तर कुकरची पूर्ण वाफ जिरलेली आहे. हे बघा, थोडंसं पाणी बाहेर आलं आहे कारण आपण खूप पाणी घातलं नव्हतं. तुमचा कुकर जर खूप मोठा असेल तर भरपूर पाणी घाला. आणि हे बघा, आपला हा खिचडी भात चांगला शिजलेला आहे. खरं तर इथे काय आहे ना, कुकर लहान असल्यामुळं मी पाणी कमी घातलं. तुम्ही भरपूर पाणी घातलं ना, मोठा कुकर असेल तर ती एकदम अशी छान मऊसूत पातळ होते. पण हरकत नाही, आपण आता त्याला शिजवायचंच आहे, फोडणी देणार आहोत, तर पुन्हा आपण पाणी ॲड करू शकतो. आता याला मी चांगलं मिक्स करते. थोडं थोडं आपण याला मॅश करूयात, म्हणजे मग खिचडी ना छान एकसंध होते. आता जर तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पोट असं जड आहे आणि हलकं फुलकं खायचं आहे तर अजून भरपूर पाणी घालून खिचडी शिजवा आणि अशीच खा, तूप घालून पापडासोबत वगैरे, किंवा नाही घेतला पापड तरी पण चालेल. पण जर तुम्हाला चमचमीत करायची तर आपण याला फोडणी देणार आहोत. तर याला आपण मिक्स केलं आहे, आता याची फोडणी करू. तर आता याच्या फोडणीसाठी आणि पुन्हा तडका देणार आहोत, त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते आधी सांगते. तर आपल्याला इथं लागणार आहे तूप. साधारण एक दोन ते तीन टेबलस्पून तूप घ्या, किंवा तुम्हाला अगदीच वाटलं तूप नको आहे, तेल घेतलं तरी पण चालणार आहे. गो त्याचसोबत लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, चार पाच उभी चिरलेली हिरवी मिरची, एक दहा बारा कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा बारीक चिरला आहे, एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे. त्याचबरोबर लागेल एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी धनेपूड आणि वरून तडक्यासाठी इथं मी दोन लाल सुक्या मिरच्या आणि तमालपत्र घेतलं आहे. तर हे साहित्य फोडणीसाठी लागणार आहे. आता एक मोठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे साजूक तूप. तर इथं मी साधारण एक चार चमचे तूप घेतलं आहे, तुम्ही थोडंसं कमी केलं तरी पण चालणार आहे. तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं आहे, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, तमालपत्र, हिरव्या मिरच्या, कढीलिंब, थोडंसं परतून घेऊ आणि मग यामध्ये घालूया चिरलेला कांदा आणि हिंग. आता कांदा थोडासा मऊ आहे, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही जर शिजताना टोमॅटो घातला आणि तुम्हाला आता नको आहे, नाही घातला तरी पण चालेल. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि याला पुन्हा थोडंसं परतून घ्या. तर याला आपण छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये घालूयात पावडर मसाले, हळद, मिरची पावडर, गरम मसाला पावडर. गरम मसाला तुम्हाला नाही घालायचा, नाही घातला तरी चालेल किंवा थोडा कमी करू शकता. धनेपूड घालायची आहे. आता काय होतं, पावडर मसाले जळू शकतात म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला परतून घ्यायचं.
तर हे मसाले बघा मी परतून घेतले. एक दोन मिनटं परतले की त्यांना छान तेल सुटलंय, रंग छान आलाय. पाणी घातल्यामुळे ते करपले नाहीत. आता यामध्ये घालायचा आहे शिजवून घेतलेला भात. इथं मी कोलम तांदूळ घेतलाय. तुम्ही जर तुकडा तांदूळ घेतला ना तर अजून छान असा मऊसूत खिचडी भात तयार होतो. याला थोडं थोडं मिसळून घ्यायचंय. तुम्ही पाहिजे तर असं छान मॅश करू शकता, म्हणजे खिचडीला टेक्स्चर छान येतं. याला मॅश करून घेतलं. आता इकडे मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली आहे. हे उकळतं पाणी या खिचडी भातात घालायचं आहे. जर आपल्याला कुकरमध्ये फार पाणी घालता येत नाही तर असं वरून गरम पाणी घालायचं आणि खिचडीला पातळ करायचं. तर याला मिक्स करूया. तुम्हाला जशी खिचडी पातळ आवडते ना त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. तर बघा छान अगदी गरम पाणी घातलेलं आहे आणि याच्यातल्या ना गुठळ्या काही भाताच्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. हॉटेलमध्ये काय करतात, हा खिचडी भाताचा बेस आधीच तयार असतो आणि मग फक्त जेव्हा आपल्याला हवा असतो तेव्हा गरम पाणी घालतात आणि त्याच्यावर तडका ओतून देतात. तर मला इतपत पातळ खिचडी हवी आहे, म्हणजे जेव्हा शेवटी खिचडी तयार होईल ना तेव्हा मला इतपत पातळ हवी आहे. पण आता काय होईल, भात डाळी पाणी शोषून घेतील, त्यामुळे मी उरलेलं सगळं पाणी घालते, म्हणजे जेव्हा ही पूर्ण शिजेल त्यावेळी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी मिळेल. आता याला आपण मिक्स केलं आहे. मला मीठ थोडंसं कमी वाटतंय त्यामुळं मी यामध्ये घालते आहे थोडंसं मीठ, अगदी पाव चमचा मीठ वाढवलं. याला मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर एक पाच ते सहा मिनिटं शिजून द्यायचं. तर आपण ही खिचडी पाच सात मिनिटं मंद आचेवर शिजवली आणि आता बघा पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपण जरा हि हिला दुसरीकडे शिफ्ट करू आणि याचा तडका करूयात. तर इथं मी दोन चमचे तूप गरम करत ठेवलं आहे. तर तूप गरम झालेलं आहे, यामध्ये घालूयात लाल सुकी मिरची. गॅस मी बंद करते. हिंग घालायचा आणि या तयार खिचडीवर हा तडका ओतायचा आहे. कोथिंबीर घालायची. गॅस बंद केलाय, याला मिक्स करूया. तर अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी मस्त चमचमीत अशी डाळ खिचडी तयार झाली. जर तुम्हाला अगदी फक्त हलकं फुलकं काही खायचं आहे तर फक्त कुकरमध्ये जे केलं ना तेवढंच करा आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून त्याला शिजवून घ्या. हवं तर वरून फक्त तूप गरम करून त्याचा तडका देऊ शकता. पण जर तुम्हाला मस्त चमचमीत हवी आहे तर इथं सांगितलेली संपूर्ण प्रोसेस करा. अशा प्रकारे आज आपण इथं मस्त मौसूत परफेक्ट टेक्स्चर असलेली चमचमीत हॉटेलमध्ये मिळते तशी डाळ खिचडी कशी करायची ते बघितलं. मस्त असा भाजलेला पापड सोबत असेल किंवा तळलेली अशी चटपटीत सांडगी मिरची असेल ना तर याच्यापेक्षा अजून काही नको थंडीच्या दिवसामध्ये. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.